नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरती 2024 तर्फा राज्यामध्ये 17,000 प्लस जागांसाठी जे मित्रांनो पोलीस भरती सुरू आहे आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो 31 मार्च 2024 आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कमेंट होती की सर, पोलीस भरतीमध्ये फॉर्म कुठं भरायचा आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आम्ही फॉर्म भरायचा सर, असे बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होते की सर, फॉर्म भरताना कोणता जिल्हा निवडायचा आहे, असे बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला याबद्दलच सांगणार आहे की मित्रांनो तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर याबद्दलच तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा मित्रांनो, जागा ज्या निघाल्या ह्या जवळपास 17,000 प्लस आहे. फक्त ह्या मित्रांनो म्हणालेच जागा आहे की 17,000 प्लस जागांसाठी एवढी मोठी भरती निघाली आहे. पण कॅटेगरीनुसार जर मित्रांनो आपण जागा बघितल्या तर 2 आणि 2 आणि 4च ज्या मित्रांनो कॅटेगरीनुसार जागा आहे. ज्या ठिकाणी ओपन कॅटेगरीच्या 8-10 जागा आहे तर त्या ठिकाणी मित्रांनो कॅटेगरीच्या ज्या या ठिकाणी 2 आणि 4 अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी जागा आहे. तर मित्रांनो तुम्हाला फॉर्म कुठं भरायचा आहे पोलीस भरतीमध्ये, तर पहा, तर तुमचं जर मित्रांनो या ठिकाणी ग्राउंड चांगलं असेल, तुम्ही ज्या मित्रांनो पोलीस भरतीची प्रॅक्टिस इथून 1-2 वर्षापासून करताय आणि तुमचं जे ग्राउंड आहे मित्रांनो हे जवळपास 40च्या वर जर तुमचं ग्राउंड येत असेल, ठीक आहे, तुमचं जर मित्रांनो आतापासूनच ग्राउंड हे तुमचं 40च्या वर येत असेल, गोळाफेक म्हणा किंवा 100 मीटर म्हणा किंवा 1600 मीटर रनिंग म्हणा, तर तुम्हाला मित्रांनो अशा ठिकाणी फॉर्म भरावा लागणार आहे ज्या ठिकाणी मित्रांनो जागा कॅटेगरीनुसार कमी आहे. जर समजा कॅटेगरीनुसार एका जिल्ह्यामध्ये जर समजा आपल्या कॅटेगरीच्या 2 किंवा 4 जागा जर असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी जे मित्रांनो तुम्ही फॉर्म भरा, कारण की त्या ठिकाणी जास्त मित्रांनो तुमचे चान्सेस असणार आहे लागण्याचे, ठीक आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी असं का सांगत आहे, कारण की जर समजा मित्रांनो तुमचं ग्राउंड चांगलं असेल तर ज्या ठिकाणी मित्रांनो जागा कमी असते आणि तुमचं जर मित्रांनो ग्राउंड 40च्या वरती असेल आणि त्या ठिकाणी जे मित्रांनो जागा कमी जर असेल तर त्या ठिकाणी ग्राउंडचा कटऑफसुद्धा मित्रांनो जास्त जात असतो, एक लक्षात ठेवा. आणि ज्या ठिकाणी मित्रांनो कॅटेगरीनुसार जागा जास्त असते तर त्या ठिकाणी मित्रांनो कटऑफ थोडासा ग्राउंडचा कमी जात असते, तर त्यामुळेच तुम्हाला सांगत आहे. तर ज्या ठिकाणी मित्रांनो तुमच्या कॅटेगरीनुसार 2 किंवा 4 जागा असेल किंवा जास्तसुद्धा असेल, 4-5 जरी असेल आणि तुमचं ग्राउंड जर मित्रांनो 40 प्लस असेल तर कमी जागेवर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता, जवळच्या जिल्हा तुम्ही या ठिकाणी निवडू शकता, ठीक आहे. आणि जर समजा मित्रांनो तुमचं जर ग्राउंड जवळपास 35च्या अंदर अंदर येत असेल, 30-35 जर तुमचं मित्रांनो ग्राउंड येत असेल तर तुम्हाला मित्रांनो फॉर्म अशा ठिकाणी भरावं लागणार आहे ज्या ठिकाणी मित्रांनो तुमच्या कॅटेगरीच्या जास्त जागा आहे, ठीक आहे. मी असं काय सांगत आहे, कारण की जर समजा तुमचं ज्या मित्रांनो ग्राउंड आतापासून 30 पर्यंत जर तुमचं ग्राउंड येत असेल आणि तुम्ही जर मित्रांनो अशा ठिकाणी फॉर्म भरला ज्या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीच्या फक्त 2 आणि 4 जागा, तर त्या ठिकाणी मित्रांनो तुमचं जे आहे ग्राउंडमध्ये जे आहे मित्रांनो तुमचं लिस्टमध्ये नाव येणार नाही, लक्षात ठेवा. कारण की ग्राउंडचा कटऑफ थोडासा त्या ठिकाणी जास्त लागत असतो ज्या ठिकाणी जागा कमी असतो कॅटेगरीनुसार, ठीक आहे. तर तुमचं जर मित्रांनो ग्राउंड थोडं वीक असेल, तुमचं जवळपास 30पर्यंत जर तुमचं ग्राउंड असेल तर तुम्हाला अशा जिल्हा निवडावा लागणार आहे ज्या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीच्या जास्त जागा असेल, तर त्या ठिकाणी मित्रांनो नक्कीच तुमचा ग्राउंडचा कटऑफ कमी लागणार आहे, ठीक आहे. तर अशा ठिकाणी मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर ज्यांचंसुद्धा ग्राउंड चांगलं नसेल, जवळपास 30-35च्या दरम्यान असेल, तर तुम्ही ज्या मित्रांनो असा जिल्हा निवडा तुम्ही ज्या ठिकाणी ज्या मित्रांनो तुमच्या कॅटेगरीच्या जास्त जागा आहे त्या ठिकाणी, ठीक आहे. आणि ज्यांनासुद्धा मित्रांनो ज्यांचंसुद्धा ग्राउंड 40च्या वरता असेल तर त्यांनी ज्या मित्रांनो अशा ठिकाणी रिस्क घ्या ज्या ठिकाणी 2-4 जागा आहे त्या ठिकाणी रिस्क घ्या. कारण की काय होते की ज्या ठिकाणी मित्रांनो जागा कमी असते, एक लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये ज्या जिल्ह्यामध्ये जागा कमी असते त्या ठिकाणी मित्रांनो फॉर्म खूप कमी येते, एक लक्षात ठेवा. आणि ज्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो जागा जास्त असते तर त्या ठिकाणी सर्वात जास्त फॉर्म येत असते, एक लक्षात ठेवा. आणि सर्वात जास्त कॉम्पिटिशन त्या ठिकाणी असते. आपण जर मित्रांनो मुंबईचं जर बघितलं तर मुंबईमध्ये कॅटेगरीनुसार मित्रांनो जागा जास्त आणि सर्वात जास्त जे फॉर्म येणार आहे हे मित्रांनो मुंबईमध्येच येणार आहे, एक लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर तुमचं जर ग्राउंड चांगलं असेल तर ज्या ठिकाणी जागा कमी असेल तुमच्या जिल्ह्याच्या जवळपासच्या जिल्ह्यामध्ये ज्या मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता, ठीक आहे. तर एवढी ज्या मित्रांनो तुम्हाला रिस्क घ्यायची आहे, जर तुमचा ग्राउंड चांगला असेल तर ज्या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीनुसार कमी जागा जर असेल तर नक्कीच त्या ठिकाणी फॉर्म भरा, ठीक आहे. आणि त्याचबरोबर पोलीस भरतीचा जर मित्रांनो आपण पेपरचा जर बघितलं तर जर समजा मित्रांनो तुमचा पेपर सेटमध्ये जर तुम्ही जर मित्रांनो पेपर सेट जेव्हा सोडत असाल त्या ठिकाणी जर मित्रांनो तुमचे 70पर्यंत जरी मार्क्स येत असेल तर मित्रांनो तुम्ही नक्कीच पोलीस भरतीच्या पेपरमध्ये ज्या मित्रांनो 80+ तुम्हाला त्या ठिकाणी मार्क पडणार आहे. कारण की पोलीस भरतीचा जो पेपर असतो मित्रांनो हा थोडा सोपा असते आणि प्रॅक्टिस सेटमध्ये जर तुम्हाला आता सराव मध्ये ज्या मित्रांनो सराव करताना जर तुमचा पेपरमध्ये जे मार्क्स तुमचे 70पर्यंत येत असेल तर तुमचे ज्या मित्रांनो जवळपास 80 ते 85+ ज्या मित्रांनो पेपर तुम्ही पोलीस भरतीचा त्या ठिकाणी मारणार आहे, ठीक आहे. तर पहा मित्रांनो अशा ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा तुमच्या जिल्ह्यापासच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. जर समजा तुमचं ज्या मित्रांनो ग्राउंड अजूनही तुमचं ग्राउंड चांगलं नसेल, तुमचं ग्राउंड मित्रांनो एकदमच वीक असेल, तुमचं मित्रांनो गोळाफेकसुद्धा आउट ऑफ नसेल, 100 मीटर आउट ऑफ नसेल, 1600 मीटर जरी आउट ऑफ नसेल, तुमचं जर मित्रांनो ग्राउंड हे 30च्या खाली जर येत असेल तर मित्रांनो तुम्ही मुंबईमध्ये फॉर्म भरा. कारण की मुंबईचं जे ग्राउंड आहे हे मित्रांनो सर्वात एंडिंगला होणार आहे, म्हणजे सर्वात शेवट शेवट मित्रांनो मुंबईचं ग्राउंड होणार आहे. तर मुंबईचं जे ग्राउंड आहे हे सर्वात जे मित्रांनो शेवट असणार आहे. तर तोपर्यंत जे मित्रांनो तुमची या ठिकाणी प्रॅक्टिस होणार आहे, 1600 मीटरसुद्धा होणार आहे, त्याचबरोबर गोळाफेकसुद्धा होणार आहे आणि 100 मीटरसुद्धा होणार आहे. तर तिन्ही इव्हेंट मित्रांनो तुमचे चांगले होणार आहे आतापासून. तर मुंबईमध्ये जे मित्रांनो जास्त कॉम्पिटिशन असते, लक्षात ठेवा. आणि त्या ठिकाणचा जो पेपर असतो मित्रांनो हा जवळपास 60 मार्काच त्यामध्ये GKस विचारते, बाकी मित्रांनो त्यामध्ये मराठी व्याकरण झालं, त्याचबरोबर रिझनिंग झालं, गणित झालं, हे थोडं थोडं कमी मार्काचे जे मित्रांनो त्या ठिकाणी विचारले जाते. मागच्या वर्षी जर आपण मुंबई पोलीसचा जर पेपर बघितला तर सर्वात जास्त त्यामध्ये GK होतं. तर अशा प्रकारे मित्रांनो मुंबई पोलीसचा त्या ठिकाणी पेपर उतरतो.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, बऱ्याच विद्यार्थी काय करते मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटते की बा गडचिरोलीमध्ये फॉर्म भरा, तिकडली साक्षरता दर खूप कमी आहे, ठीक आहे. त्या ठिकाणी मित्रांनो आदिवासी जास्त जमातीचे लोक त्या साईडनं राहते. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटते, मराठवाड्याच्या तिकडल्या विद्यार्थ्यांना वाटते की गडचिरोलीमध्ये फॉर्म भरा, विदर्भातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा असं वाटते की गडचिरोलीमध्ये फॉर्म भरा. तर पहा मित्रांनो, गडचिरोलीमध्ये तुम्ही फॉर्म भरता नका, कारण की त्या ठिकाणी काय होतं की मागच्या वर्षी मित्रांनो मुलांनी गडचिरोलीमध्ये फॉर्म भरला होता, ठीक आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी गडचिरोलीमध्ये फॉर्म भरला होता मागच्या भरतीमध्ये. तर त्या ठिकाणी मित्रांनो त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ग्राउंडसाठी बोलावलं नव्हतं, म्हणजे ते मुलं ग्राउंडसाठी गेले होते पण त्यांना मित्रांनो ग्राउंडसाठी प्रवेश त्या ठिकाणी दिला नव्हता, त्यांना ज्या मित्रांनो घरी पाठवण्यात आलं होतं. तर तुम्हाला मित्रांनो ह्या चुका करायच्या नाही, एक लक्षात ठेवा. तर गडचिरोलीमध्ये ज्या मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा नसेल, फक्त गडचिरोलीमध्ये जे तेच मुलं फॉर्म भरू शकतात जे त्या ठिकाणचे रहिवासी आहेत, जे मुलं गडचिरोलीचे रहिवासी आहे तेच मुलं ज्या मित्रांनो गडचिरोलीमध्ये फॉर्म भरू शकतात, ठीक आहे. तर पहा मित्रांनो, आतापासून प्रॅक्टिस चालू ठेवा, आतापासून ज्या मित्रांनो अभ्याससुद्धा चालू ठेवा, कारण की लवकरच मित्रांनो पोलीस भरतीचे ज्या मित्रांनो ग्राउंड तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आतापासून प्रॅक्टिस चालू ठेवा. ज्यांनीसुद्धा प्रॅक्टिस चालू केली नसेल आतापर्यंत तर आतापासून मित्रांनो रनिंगसुद्धा चालू ठेवा, त्याचबरोबर गोळाफेकसुद्धा आणि 100 मीटर. तर सर्वात जास्त मित्रांनो तुम्ही फोकस आहे 100 मीटरवर ठेवा, कारण की त्या ठिकाणी ज्या मित्रांनो मायक्रो सेकंडनी ज्या मित्रांनो त्या ठिकाणी 100 मीटरमध्ये ज्या मार्क ज्या मित्रांनो कट्टे, लक्षात ठेवा, ठीक आहे. तर पहा मित्रांनो, पोलीस भरतीच्या ज्या मित्रांनो जवळपास 17,000 प्लस जागांसाठी पोलीस भरती चालू आहे. तर 31 मार्च 2024 फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तर ज्या मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता 31 मार्च 2024च्या अगोदर अगोदर. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये तुमच्या कॅटेगरीच्या जागा 4-5 असेल तर त्या ठिकाणी नक्कीच फॉर्म भरा. जर तुमचं ग्राउंड 40च्या वर तर आतापासूनच येत असेल, आता जर तुमचं ग्राउंड 40च्या वर असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. तुमचं ग्राउंड जर वीक असेल तर ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये तुमच्या कॅटेगरीच्या जास्त जागा असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही फॉर्म भरा, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो जिल्हा निवडायचा आहे. तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.